मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बोलावली मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांची बैठक. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणनीती आखणार. नागपुरात गुढीपाडव्याला पंतप्रधान मोदी आणि मोहन भागवत एकाच व्यासपीठावर येण्याची शक्यता. पंतप्रधान कार्यालयाकडून निमंत्रणाला मान्यता मिळाल्याची सूत्रांची माहिती. दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाची रेखा गुप्तांचा आज शपथविधी. मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार सोहळ्याला उपस्थित. तणनाशक फवारणीमुळे नुकसान झालेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार. अंगणवाडी सेविकांना आता प्रमाणपत्रांचं बंधन. बाल शिक्षण प्रमाणपत्रासाठी मे महिन्यापासून सेविकांचे प्रशिक्षण. संभाजीनगरातल्या घाटी रुग्णालयात नर्सचं आंदोलन. विविध प्रलंबित मागण्यांसाठी काम बंद, रुग्णसेवेवर परिणाम. मुंबईकरांच्या वडापाव पावभाजीवर संक्रांत. लाकूड आणि कोळसा बंदीमुळे बेकरीत पावच मिळणार नाही, बेरोजगारी वाढणार. राज्यात उद्यापासून 10वीची परीक्षा, 16 लाख विद्यार्थी देणार परीक्षा. कॉपीमुक्त परीक्षेसाठी प्रशासनाकडून विशेष अभियान. 90,000 कैद्यांना मिळणार महाकुंभ मेळ्यात स्नानाची संधी. उत्तर प्रदेश सरकारचा विशेष कार्यक्रम. ॲपलचा स्वस्त आयफोन भारतात. भारतात लॉन्च आयफोन 16e ची किंमत 60,000 रुपये.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.